नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, अगदी सोपा आणि सुटसुटीत उपाय म्हणजे तो आज आपण बघणार आहोत वजन कमी आणि चरबी कमी करण्यासाठी. तर मंडळी, चरबी कमी करण्यासाठी दह्यात टाकून हा एक पदार्थ खाल्ला तर तुमची चरबी नक्कीच कमी होईल. मंडळी, हिवाळा संपला की जास्तीत जास्त लोक उन्हाळ्यात वजन कमी करण्याच्या मागे लागलेले असतात, कारण या दिवसातील वातावरण वजन कमी करण्यासाठी उपयुक्त असं मानलं जातं. भरपूर लोक जिम, डाएट आणि वेगवेगळ्या ट्रिक्स ट्रेंड फॉलो करू शकतात, पण अनेकांना हे माहीत नसतं की उन्हाळ्यात तुम्ही जास्त मेहनत न घेताही वजन कमी करू शकता. मंडळी, ते कसं आता ते पण बघूयात. यासाठी किचनमधली काही गोष्टी तुमची मदत करतात. दही यात सगळ्यात महत्त्वाचं ठरतं. जर तुमचा काळं मीठ आणि काळी मिरची फूट टाकून तर शरीराचा मेटाबॉलिझम बूस्ट होतो आणि चरबी कमी होण्यास नॅचरल प्रोसेस सुरू होते. आता उन्हाळ्यात वजन कमी करण्याचा हा एक जबरदस्त फायदा आहे. मंडळी, महत्त्वाची बाब म्हणजे की कुठल्या पद्धतीने दही खाल्लं तर फक्त वजन कमी होतं असं नाही, तर पचनक्रिया देखील सुधारते, भूक कंट्रोल होते आणि शरीर आतून स्वच्छ होतं. दह्यामधील प्रोटीन आणि प्रोबायोटिक्ससोबत काळं मीठ आणि काळी मिरी एकत्र होते. हे एकत्र सुपरफूड कॉम्बिनेशन आहे. याचं काय काय फायदे मिळतात हे देखील आज आपण जाणून घेऊयात. तर सर्वप्रथम मंडळी, भूक कंट्रोल होते आणि बॉडी ट्रिक्स. दह्यात काळं मीठ आणि काळी मिरची पूड टाकून खाल्ल्यास शरीर आतून स्वच्छ करण्यास मदत मिळते, म्हणजे की शरीरात जमा झालेले विषारी तत्व बाहेर पडतात. पोटासंबंधी वेगवेगळ्या समस्या जसं की गॅस, ॲसिडिटी, पोट फुगणे, बद्धकोष्ठता दूर करण्यास मदत मिळते. नंतर आहे दह्याचे फायदे. तर मंडळी, दही एक उपाय म्हणजे की प्रोटीन आणि प्रोबायोटिक फूड आहे, जे पचनतंत्र सुधारते आणि मेटाबॉलिझम सुधारण्यास मदत करतं. दही नियमित खाल्ल्याने पोट जास्त वेळ भरलेले राहतं, ज्यामुळे तुम्ही जास्त अनहेल्दी स्क्रॅगिंग कमी खाता. तसेच यातील ॲसिडमुळे चरबी बर्न होण्यास मदत मिळते. नंतर आहे काळं मीठ आणि काळी मिरची. याची कमाल अशी आहे की काळ्या मिठातील मिनरल्स शरीराला आतून साफ करण्यास मदत करतं आणि शरीरात पाण्याचं प्रमाण योग्य ठेवतं. तसे की काळ्या मिऱ्यातील पायरीन त्वा फॅट सेल्स तोडतं आणि त्यामुळे मेटाबॉलिझम बूस्ट होतो. आता नंतर आहे मंडळी, कसं खाल्लं पाहिजे? तर मंडळी, शरीरात जमा झालेली चरबी तुम्हाला कमी करायची असेल तर एका वाटीमध्ये ताजं दही घ्या, त्यात चिमूटभर काळं मीठ आणि अर्धा चमचा काळं मिरी त्याचबरोबर पूड टाका. हे दोन्ही तुम्ही दुपारच्या जेवणाआधी किंवा सकाळी उपाशीपोटी खाऊ शकता. हवा असेल तसं यात तुम्ही थोडा लिंबाचा रसही टाकू शकता, ज्यामुळे टेस्टी वाढेल आणि प्रभावी वाढेल. तर अशा स्वरूपात याची आता काळजी देखील तुम्हाला कशी घ्यायची आहे.
आता काय काय काळजी घ्यावं लागणार आहे मंडळी, काळं मीठ आणि काळी मिरची पुडी टाकून ल्यानंतर दही खूप जास्त खाऊ नका, त्याने पोटात जळजळ होऊ शकतं. हाय BP किंवा अस्लरच्या रुग्णांना दही खाण्याआधी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा लागेल. ज्यांना BP आहे किंवा ज्यांना हे आहेत तर यांनी अगोदर डॉक्टरचा सल्ला घेऊनच ह्या गोष्टी करू शकता. तर मंडळी, अशा स्वरूपात तुम्ही तुमच्या दैनंदिन आहारामध्ये दही खाऊ शकता आणि या दह्याचे अस्सल आणि सोपे फायदे हे आज आम्ही तुम्हाला सांगितलेले आहे. तर मंडळी, होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.